मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव 9975883626 आणि 7058589066.
कडेगाव तहसील येथे शेतकरी संघटनेचे गौण खनिज तस्करी प्रकरणी ठिय्या आंदोलन. कडेगाव गौण खनिज तस्करी करणाऱ्या तस्करांच्या विरोधी गुन्हे दाखल करा, शेतकरी संघटना युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी. कडेगाव तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटना कडेगाव तालुक्याच्या वतीने भव्य ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी म्हणाले, या 10 ते 15 दिवसात योग्य कारवाई न झाल्यास पुन्हा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा महसूल प्रशासनाला आंदोलनादरम्यान केला. कडेगाव तालुक्यातून विनापरवाना खुलेआम गौण खनिज तस्करी होत असून या तस्करांच्यावरती कलम 379 व MPDA अंतर्गत गुन्हे दाखल करा. गौण खनिज तस्करी करणाऱ्या तस्करांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करा. येरळा नांदणी नदीपात्रातील वाळू उत्खनन झालेल्या ठिकाणाचे पंचनामे करा. तालुक्यामध्ये मंजूर असलेले गौण खनिज खाणपट्टे यांची ETS द्वारे मोजणी करा. तसेच अवैध गौण खनिज तस्करी तालुक्यातील पूर्णपणे बंद करा. अवैध तस्करी प्रकरणातील कारवाई केलेल्या वाहनांची माहिती RTO कार्यालयाला कळवा, अशा विविध मागण्यांसंदर्भात ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी, युवा कडेगाव तालुकाध्यक्ष गणेश गायकवाड, वांगी शाखाध्यक्ष देवदास गायकवाड, दीपक घोरपडे, सचिन गायकवाड, अशोक मोहिते, अंकुश कदम, प्रशांत वाघ, प्रसाद वडार, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर या आंदोलनाला Republican Party of India Ambedkar गटाचे जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, कडेगाव तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे, सिद्धार्थ माने, हनुमंत मंडले, बसपाचे जिल्हा महासचिव शिवलिंग सोनवणे, दत्ता पवार, DP अध्यक्ष आकाश वाघमारे, शेळकवाप गावचे शरद कदम, अनिल कदम, विजय कदम, शिवाजी कदम, वांगी गावचे शेखर दांगडे, लक्ष्मण माळी, अप्पासाहेब सुतार, नेवरी गावचे राहुल कांबळे, संजय कदम, मोहिते वडगाव गावचे लोकनियुक्त सरपंच शीतल मोहिते, विजय मोहिते, परशुराम काळे, इसाका आगा, परशुराम काळे, देवराष्ट्रे गावचे प्रल्हाद मिसाळ, RPI Ambedkar गटाचे मुस्लिम आघाडी अध्यक्ष दस्तगीर फकीर, शिवाजीनगर गावचे सागर आयवळे, वडियरायबाग गावचे सुरेश मोहिते यांच्यासह तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने पाठिंबा दिला.
आंदोलनादरम्यान उपस्थित पदाधिकाऱ्यांचे व आंदोलनाला पाठिंबा देणारे सामाजिक कार्यकर्ते व विविध गावच्या लोकांचे शेतकरी संघटनेचे कडेगाव तालुका युवा अध्यक्ष गणेश गायकवाड यांनी आभार मानले.